मध्ये नामापुरासाठी आपण एकूण 17 जी नावं फायनल झालेली आहेत, तर ती ग्रामपंचायतीची नावं मी वाचतो. नंदादेवी, नायगाव, खोरवडी, खोर, दहिटणे, केडगाव, कुरकुंभ, पडवी, खडकी, राजेगाव, डाळिंब, पांढरेवाडी, उंडवडी, हिंगणीगाडा, दापोडी, पानोली आणि कोरेगाव पिवळ. आता याच्यामध्ये आपल्याला महिलांचं आरक्षण काढायचं आहे. आता ज्या 17 ग्रामपंचायती आहेत तर त्यापैकी एकूण 9 ग्रामपंचायती ह्या महिलांसाठी आरक्षण होणार आहे. आता याच्यामध्ये एकूण आपल्याला 9 ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित करायच्या आहेत नामापुरासाठी. तर याच्यामध्ये असं झालेलं आहे की एकूण 10 ग्रामपंचायती आपल्याकडे अशा आहेत ज्या 2020 साली त्या ठिकाणी सर्वसाधारण संवर्गासाठी आरक्षित होत्या. म्हणजे त्या ठिकाणी पुरुष किंवा स्त्री दोघांपैकी कोणी भाग घेऊ शकत होतं, तर त्यामुळे त्या आपल्याला महिलांसाठी आरक्षित करायच्या होत्या. परंतु आता इथे 10 आहेत आणि आपल्याला 9 पाहिजे आहेत, तर त्यामुळे 10 मधून आपल्याला 9 चिठ्ठ्या काढाव्या लागतील. तसं नाही काढता येत. नाही बरं. याच्यामध्ये स्त्री पुरुषाचं जे आरक्षण आहे तर त्या संदर्भात सगळ्यांना पुन्हा एकदा स्पष्टता देतो. मागील म्हणजे आता चालू असणारं जे आरक्षण आहे त्या ठिकाणी पुरुष किंवा स्त्री असेल तेवढंच आरक्षण आपण धरतो. मागे किती वेळा पुरुष आला किती वेळा स्त्री आली हे आपण बघत नाही. 2020 साली समजून घ्या ते सर्वसाधारण असेल तर ते ऑटोमॅटिकली महिलेसाठी राखीव होतं. परंतु या ठिकाणी 10 ग्रामपंचायती अशा आहेत ज्या सर्वसाधारण होत्या, महिलांसाठी राखीव होऊ शकतात, परंतु आपल्याला हवे आहेत 9, त्यामुळे आपल्याला त्या 9 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. तसं नाही करता येत सर. नायगाव, खोरवडी, कुरकुंभ, पडवी, राजेगाव, डाळिंब, पांढरेवाडी, उंडवडी, दापोडी. बसून घ्या, चुकीचं नाही होत, बसा. ठीक आहे, चला.
बसा की, जरा खात्री केली ना बसा. ओबीसी महिलांसाठी काढतोय आपण. आपण पुन्हा एकदा नाव वाचतोय, बसून घ्या जरा. नायगाव, एकूण आपण 10 चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. नायगाव, खोरवडी, कुरकुंभ, पडवी. आपापसात चर्चा करू नका प्लीज. खोरवडी, नायगाव, खोरवडी, कुरकुंभ, पडवी, राजेगाव, डाळिंब, पांढरेवाडी, उंडवडी, दापोडी आणि कोरेगाव भिवर. कोरेगाव भिवर शेवटची.
काढा काढा. कोणाच ऐकलं काय हरकत आहे? काय काय काहीच नाही.
दापोडी.
दापोडी आले गाड्या परत.
याच्या आधी महिलाच होती. बोला की.
कुरकुंभ, डाळिंब,
डाळी मारल्या.
कोरेगाव भिवर, पडवी, उंडवडी, पांढरेवाडी,
दौंड तहसील कार्यालयाचे तहसीलदार माननीय अरुणजी शेलार साहेब या
नायगाव.
आरक्षणाची सोडत काढत आहेत.
शेवटची चिठ्ठी राहिली आहे. खोरवडी, आता या 9 व्यतिरिक्त जी शिल्लक राहिलेली 8 ग्रामपंचायती आहेत तर त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राहणार आहेत. स्त्री आरक्षण पडलेल्या मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो. नायगाव, कोरवडी, कुरकुंभ, पडवी, डाळी, पांढरेवाडी, उंडवडी, दापोली आणि कोरेगाव भिवर या व्यतिरिक्त जी गावं आहेत तर ती नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आहेत. आता शेवटचा टप्पा जो आहे, आपण आता 29 ग्रामपंचायतीची आरक्षण सोडत काढलेली आहे. उर्वरित ज्या 41 ग्रामपंचायत आहेत 70 पैकी, तर ह्या सर्व सर्वसाधारण प्रवर्गासाठी शिल्लक राहत आहेत. त्यापैकी डायरेक्टली शिल्लक राहणाऱ्या ग्रामपंचायतींची नावं मी वाचतो. नांदूर, मिरवडी, वाखारी, बोरीपारधी, कासुर्डी, गलांडवाडी, पिंपळगाव आणि कुसेगाव. एकूण 41 ग्रामपंचायती आहेत त्या सर्वसाधारणसाठी आहेत. यापैकी आपल्याला 22 ग्रामपंचायती महिलांसाठी आरक्षित करायच्या आहेत. ग्रामपंचायती ज्या आहेत त्या महिलांसाठी आरक्षित केल्या जाणार आहेत. आता 2020 साली ज्या ग्रामपंचायतीला कोणत्याही प्रवर्गासाठी सर्वसाधारणसाठी जर ती ग्रामपंचायतीचे सरपंच पद आरक्षण असेल सर्वसाधारणसाठी तर त्या डायरेक्टली आपण महिलांसाठी आरक्षित करतोय. तर ती नावं मी वाचून दाखवतोय. अशा एकूण 17 ग्रामपंचायती आहेत ज्याच्यामध्ये मागच्या वेळी सर्वसाधारण होतं, त्यामुळे आता यावेळी त्यांना महिला आरक्षण करतोय आपण. आलेगाव, यवत, भांडगाव, देऊळगाव गाडा, बोरीबेल, सोनवडी, वाळकी, टाकळी, पेडगाव, कानगाव, कडेठाण, नांदवी, बिरोबावाडी, गिरीव, खामगाव, हातवळण आणि लिंगाळी अशा एकूण 17 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या महिलांसाठी आरक्षित आहेत. अजून कुठलं गाव? महिला आणि पुरुष चालले साहेब. अहो साहेब बसा तुम्ही, बसा. 17 ग्रामपंचायती ह्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. एकूण आपल्याला 22 काढायच्या आहेत. नाही, महिलांसाठी आरक्षित. आणि याच्यामध्ये आता आपण एकूण 5 ग्रामपंचायती ज्या आहेत, आता उर्वरित 41 पैकी 17 गेल्यानंतर उर्वरित ज्या राहत आहेत त्यामधून आपल्याला 5 चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
हे बघा, ऐकून घ्या, पुन्हा एकदा मी सांगतो, महिला आणि पुरुष हा एवढाच फरक आहे की महिला कुठल्याही प्रवर्गाची जरी असेल किंवा पुरुष कुठल्याही प्रवर्गाचा असेल, मागच्या वेळी पुरुष असेल कुठल्याही प्रवर्गाचा तर यावेळी महिला येणारच आहे. लक्षात आलं? त्यामुळं
डबल आरक्षण होतंय. 23 ते 18 महिला ओबीसी होती.
साहेब नाही होत सर, बसा
अहो, तुमच्याकडे चुकीची माहिती आहे आता आम्हाला बसा म्हणतो, चुकीची माहिती तुम्ही बघा ना, तुम्ही सोडत काढता.
बसा बसा, ते चेक करून घ्या परत एकदा. ह्याचं काय नाही, या समोर एक पुढे.
पांढरेवाडीचं बघा ना, पांढरेवाडीचं बघा ना, कुणी माहिती दिली तुम्हाला?
अरे महिला अगोदर नाही म्हणत मी, आता लेटेस्ट जे आहे ना तिथं पुरुष असेल तर आता महिला होणार आहे.
पुढे जावा.
बसा बसा बसा.
स्त्री पुरुषसाठी फक्त मागचं आरक्षण बघितलं जातं. मागचं म्हणजे चालूचं आरक्षण बघितलं जाईल. चालूचं जसं स्त्री आणि पुरुष असेल त्याच्यापुरतं बघितलं जाईल.
हा, स्त्री असेल तर होऊ शकतो तो, स्त्री असेल तर पुरुष होऊ शकतो, पण पुरुष असेल तर स्त्री होणारच.
मित्रांनो, दौंड तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दिनांक 23 रोजी आरक्षण जाहीर करण्यात आले होते. ते तांत्रिक अडचणीमुळे परत आज 25 तारखेला दौंड तहसीलदार माननीय अरुणजी शेलार यांनी आज आरक्षण सोडत घेतलेले आहे. याच्यामध्ये अनेक मुद्दे दिसून येत आहेत. अनेक गावांना आरक्षणाची संधी मिळत नाहीये आणि ग्रामसेवक यांच्याकडून चुकीची माहिती मिळाली असे बऱ्याचशा नागरिकांनी आरोप केलेले आहेत.
हा आरोपच आहे लांबचे.
म्हणजे जे ग्रामसेवकांनी दिलेली माहिती चुकीची असं म्हणायचं, कशी दिली
हा, कारण तुम्ही सांगा, माझी ग्रामपंचायत 93ला स्थापन झाली, म्हणजे वाटलूज पासून नायगाव वेगळं झालं, त्यावेळेपासून दोनदाच पुरुष आला, इतर वेळी प्रत्येक वेळी स्त्री झाली. मग आता स्त्रीला मिळाल्याबद्दल कुठली हरकत नाही, पण स्त्रीला मिळाल्यावर पुरुषावर पण अन्याय होतो हे सांगितलं पाहिजे ना कोणीतरी.
सांगितलं पाहिजे.
माहिती हो.
मग तुमच्या ग्रामसेवकांनी चुकीची माहिती दिली असं
हा हा.
साहेब बरोबर आहे, पण इम्प्लिमेंटेशन होतच ना. या शासनाचं इम्प्लिमेंटेशन आहे का नाही, ते वेळोवेळी होत गेलेलं आहे. आता तुम्ही जर म्हणणार की नेहरू होते तेव्हा असाच नियम होतं, नियम बदलत गेले ना, मोदी आले नियम ते बदलत गेले ना कायद्यानुसार.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही जर म्हणणार पुरुष होता म्हणून स्त्री केलं, स्त्री म्हणून पुरुष केलं, तसं नाही. जे काही करंट इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे का नाही न्यायालयाने, ते अधिकृत तुम्हाला मान्य करावं लागेल.
हा, करावं लागेल.
हो. आणि तुम्ही चिठ्ठ्या का काढता? तो तुमचा भार अतिरिक्त झाला, तुम्हाला बा त्यात निर्णायक प्रक्रिया करताय ना म्हणून चिठ्ठ्या काढता. पण त्यावेळी जी माहिती पूर्ण तुम्हाला ग्रामसेवककडून मिळाली, जर पहिलं
दोन जर असतील तर जाहीर पद्धत एकापेक्षा
गाव कुठलं तुमचं?
पुरुष असेल,
गाव गाव
चिंचोली.
माझं गाव नायगाव आहे, यांचं गाव चिंचोली.
तुमच्याकडे बी तसंच झालंय आणि तुमच्याकडे पण तेच परिस्थिती आहे.
हा, तसं झालं. हा.
23 OBC महिला आरक्षण होऊन गेले पांढरेवाडी.
गाव कुठलं? गाव कुठलं? गाव पांढरेवाडी. तुमचं ओबीसी आरक्षण पहिलं झालंय
आणि झालेलं आहे आणि नंतर 2024 ते आता 29 पर्यंत एसी महिला आहे आणि परत ओबीसी काढतात हे आरक्षण, ओबीसी महिलाच काढतात.
आता, म्हणजेच काहीतरी चूक आहे याच्यामध्ये.
चुकाय त्यांचं माहिती चुकीची त्यांना मिळाली. त्यांच्याकडे टायपिंग मिस्टेक आहे, सर्वसाधारण महिला झाली गेल्या वर्षी आणि आम्ही गावची सावटुकी ओबीसी झाली.
बर,
जी उभा राहिला ती महिला मुलाखत दिली ना ओबीसी निवड.
तुमच्याकडली माहिती देणारी जे ग्रामसेवक आहेत यांनी चुकीची माहिती दिली का?
हा, आता त्यांना कुणीच माहिती दिली चुकीची, आपल्याला काय माहिती नाही.
ग्रामसेवक.
चुकीच्या पद्धतीने आरक्षण पद्धत चालली ही माहिती मला. ही कुणाच तरी सांगण्यावरनं चुकीच्या पद्धतीने आरक्षण चाललं.
मित्रांनो, 2025 ते 2030 या कालखंडासाठी ग्रामपंचायत निवडणुकीचे आरक्षण सोडत 2 दिवसापूर्वीही करण्यात आली होती आणि आज परत 25 तारखेला आरक्षण सोडत जाहीर करण्यात येत आहे. पहिले आरक्षण सोडत झाली 23 तारखेला, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणीच्या त्रुटी दाखवण्यात आल्या आणि ती रद्द करून आता 25 तारखेला आरक्षण सोडत पुन्हा चालू आहे.
त्यांचं म्हणणं काय आहे, आता करंटला जर एखाद्या गावामध्ये पुरुष असेल आणि इथं जर आरक्षणाला परत पुरुष आला तर महिला करणार, जर महिला आला तर पुरुष करणार, बरोबर आहे का? हा रोटेशन, हा हे रोटेशन सांगतो तुम्हाला. हा हे रोटेशन क्लिअर आहे. महिला असेल तर पुरुष, पुरुष असेल तर महिला.
महिला.
हा
गेल्या वेळेस आता लाईव्हला जे आहे ना, आता आता
तुम्हाला आता म्हणजे का तुम्हाला नायगावला काय आहे? इकडे माझ्या पहिले मी बोलतो की नायगावला काय तुम्हाला आता ओबीसी महिला, SC महिला,
आता महिला आहे, नाही नाही एससी महिला आहे, महिला. मग आता त्याच्या जागेवर पुन्हा आता ओबीसी महिलाच आली,
ओबीसी महिला, तुम्हाला ओबीसी पुरुष होणार. आज निवडणूक आहे
महिला पाहिजे. ही ग्रामसेवकनी चुकीची माहिती दिल्यामुळे हे सगळं चुकीचं झालंय.
95चा विषय नाही इथं, 95चा विषय घेतला जाणार नाहीये. काय करतो कुठला
महिला होती
ओबीसी काय संबंध आहे? निघले चिठ्ठी चिंचोली चिठ्ठीत निघले नाही, चिठ्ठीमध्ये
महिला.
नाही नाही ओपन नाही.
करा काय परत याच्यामध्ये एक परत आता पांढरेवाडी जे ग्रामपंचायत आहे तर त्यांनी एक दुरुस्ती सुचवली होती, आता ते आपण व्हेरीफाय केलेली आहे. याच्यामध्ये 2015 ते 20 या कालावधीत त्या ठिकाणी नामाप्र हे आरक्षण होतं, त्यामुळं 2000 5 या कालावधीत आरक्षण आलेलं आहे, म्हणजे ओबीसीच्या संदर्भात चाललेलं आहे आणि त्यानंतर परत जनरलचा जो आपला राहिलेला सोडत आहे तो निघेल. ओबीसी संदर्भात 2005 साली ज्या एकदाही न ग्रामपंचायत म्हणजे 5 साली आले पण त्यानंतर एकदाही न आलेल्या त्या 10 ग्रामपंचायती होत्या, त्याच्यामधून एक नाव कमी होते. त्या 9 ग्रामपंचायती आहेत ते मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो. दहिटणे, केडगाव, कुरकुंभ, पडवी, खडकी, राजेगाव, डाळी, उंडवडी आणि हिंगणीगाडा. आता आपल्याला एकूण 4 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या चिठ्ठ्यामधून काढायच्या होत्या. त्याच्यामध्ये आपण दापोडी, पानवली आणि कोरेगाव भिवर अशा 3 चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. आता अजून एक चिठ्ठी जी उर्वरित 11 ग्रामपंचायती आहेत ज्या 2010 साली एकदा आरक्षण आलं होतं परंतु त्यानंतर आरक्षण आलेले नाही, अशा 11 ग्रामपंचायती आहेत. त्यांची नावं पुन्हा एकदा वाचतो. नांदूर, पानवली, दापोडी, मिरवडी, वाखारी, बोरीपारधी, कोरेगाव भिवर, कासुर्डी, गलांडवाडी, पिंपळगाव आणि कुसेगाव. यापैकी दापोडी, पानवली आणि कोरेगाव भिवर असे 3 चिठ्ठ्या आपण काढलेल्या आहेत. आता फक्त एक चिठ्ठी आपण नामांकनासाठी काढणार आहोत. 11 चिठ्ठ्या आहेत, पैकी 3 चिठ्ठ्या आपण ऑलरेडी काढलेल्या आहेत, दापोडी, पानवली आणि कोरेगाव. ते आता राहिलेल्या चिठ्ठ्या आपण पुन्हा एकदा काढतोय. नांदूर, मिरवडी, वाखारी, बोरीपारधी, कासुर्डी, गलांडवाडी, पिंपळगाव आणि कुसेगाव. नामाप्रची एक चिठ्ठी आपण काढतोय.
त्यातून जी चिठ्ठी निघेल ती नामप्रसाठी जाईल.
महिला पुरुष, महिला पुरुष, महिला पुरुष आता डबल घ्यावा लागतो.
मिरवडी नामाप्र.
पुन्हा एकदा वाचतो. यामध्ये 2020 साली ज्या ठिकाणी सर्वसाधारण म्हणजे पुरुषांसाठी आरक्षण होतं, म्हणजे आपल्या सोयीसाठी सांगतोय, तर त्या ठिकाणी आता डायरेक्ट महिला येणार आहे. परंतु आपल्याकडे ज्या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी मागच्या वेळी पुरुष असणाऱ्यांची संख्या एकूण 11 आहे आणि पैकी आपल्याला 9 हे महिलांसाठी काढायचे आहे. तर त्यामुळे ही जी नावं वाचून दाखवतो त्या 11 पैकी आपल्याला 9 हे करायचे आहे. नायगाव, कोरवडी, कुरकुंभ, पडवी, राजेगाव, डाळिंब, पांढरेवाडी, उंडवडी, दापोडी, कोरेगाव, भिवर आणि मिरवडी.
सर, याला महिला होती नायगावला. त्यावेळी तुम्ही म्हणताल पुरुष होता 2020ला, तिथं महिला होती. 2020ला महिलेचं आरक्षण होतं. हा, तुम्ही माहिती घ्या, ग्रामसेवकने किंवा चुकीची माहिती दिली, महिला उभा आहे आता, महिला लाईव्ह. नायगाव सगळ्यात शेवट आहे. नायगाव वाटलं सगळ्यात शेवट आहे. ग्रामसेवक चुकीची माहिती.
चालू मध्ये महिला होती का?
हा, चालू महिला आहे. अनुसूचित जाती, हा.
अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे.
हा, पण स्त्री होतं नुसतं.
मागचा नमुना एक आहे, मागच्या वेळेचा 20 ते 25.
आता लाईव्हला स्त्री आहे, सगळे फॉर्म स्त्री.
स्त्री लढू शकतो ना, असं काही
स्त्री लढू शकते पुरुषांच्या
आपण ते अनुसूचित जाती होतं ना, तिथं पुरुषही लढू शकतो ना, पण तिथं स्त्री म्हणूनच होतं. पेपरला आलेली ऍडव्हर्टाईज सुद्धा माझ्याकडे आहे.
तुम्ही नंतर
तुम्ही त्याची माहिती ग्रामसेवककडून व्यवस्थित घ्या. ग्रामसेवकने चुकीची ऍडव्हर्टाईज माहिती घ्या. ते पेपर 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 पेपर
पुरुष असेल तर त्या जागेवर स्त्री लढू शकते.
हा?
पुरुष असेल तर त्या जागेवर स्त्री लढू शकते, पण स्त्रीच्या जागेवर पुरुष नाही लढू शकत.
एक तर मग पेपरची प्रिंट असली पाहिजे चुकीची, किंवा मग इथं नमुने एकची जी माहिती आहे ती चुकीची असली पाहिजे. कुठलं तरी एक गलत आहे, म्हणजे इथपर्यंत येणारी माहिती चुकीची आहे, एक तर ग्रामसेवकने दिलेली किंवा मग पेपरला आलेली ती एकदम
8/12/2020 साली जी सोडत झालेली आहे त्यानुसारचा जो डाटा आहे अनुसूचित जातीसाठी आपल्याला तिथे हे झालेला आहे, तो डाटा आपल्याकडे आहे. तिथं सर्वसाधारण नाही आहे, महिला पण नाही आहे, म्हणजे अनुसूचित जातीसाठी फक्त आहे. तिथं पुरुष स्त्री कोणी लढू शकतो. एक घ्या, पटपट घ्या. मिरवडी महिला आरक्षण, नामापुर महिला आरक्षण. पुन्हा एकदा 9 चिठ्ठ्या काढायच्या आपल्याला 10 पैकी. दापोडी, उंडवडी, डाळिंब, राजेगाव, पडवी, कुरकुंभ, कोरवडी, नायगाव.
दापोडी, डाळी, कोरेगाव भिवर, कोरवडी, पडवी, उंडवडी, नायगाव, राजेगाव आणि कुरकुंभ. सांगतोय. नंदादेवी, खोर, दहिटणे, केडगाव, खडकी, हिंगणीगाडा, पानवली आणि मिरवडी ही गावं नामाप्र सर्वसाधारणसाठी राहतील. आता यानंतर जे जनरलचं आरक्षण उर्वरित ज्या 41 ग्रामपंचायती राहत आहेत तर त्यापैकी मध्ये 41 ग्रामपंचायती ज्या राहिलेल्या आहेत त्याची नावं मी वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये 2020 साली ज्या ठिकाणी आरक्षण होतं, एक मिनिट ऐकून घ्या प्लीज. 41 ग्रामपंचायती ज्या राहिलेल्या आहेत तर त्याची नाव वाचून दाखवतो. रावणगाव, आलेगाव, यवस, लोणारवाडी, मळदपाटस, भांडगाव, देऊळगाव गाडा, बोरीफडक, तामनवाडी, सहजपूर, नांदगाव, वडगाव दरेकर, बोरीबेल, सोनवडी, खोपोडी, वाळकी, टाकळी, पेडगाव, कानगाव, कडेठाण, कुडबाव, पाटस, नानवीज, वरवंड, बिरवावाडी, गिरीम, खामगाव, गार, हातवळण, लिंगाळी, गोपाळवाडी, शिरापूर, पाटेठाण, नांदूर, पांढरेवाडी, वाखारी, बोरीपारधी, कासुर्डी, गलांडवाडी, पिंपळगाव आणि पुसेगाव असे एकूण 41 ग्रामपंचायती राहिलेल्या आहेत. यापैकी 22 ग्रामपंचायती ह्या महिलांसाठी आरक्षित राहणार आहेत, तर त्यांची नावं मी वाचून दाखवतो. याच्यामध्ये 2020 साली ज्या ठिकाणी पुरुषांसाठी होतं तर त्या ठिकाणी सरसकट आपण स्त्रियांसाठी राखीव करणार आहोत. तर या सर्वसाधारण मधल्या एकूण 22 ग्रामपंचायती अशा आहेत ज्या ठिकाणी महिलांसाठी म्हणजे पुरुषांसाठी मागच्या वेळी लढता येत होतं, त्या 100% आपल्याला महिलांसाठी राखीव होत आहेत. तर त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला चिठ्ठी काढायची गरज पडत नाही. तर ती 22 ग्रामपंचायती मी वाचून दाखवतो. 22 ला 22 आपल्याला मिळालेले आहे.
बऱ्याच ठिकाणी असं होतंय ना, पुरुष जागेवर महिला निवडून आल्यात ना.
आलेगाव,
पूर्वी तुम्ही सर्वसाधारण म्हणजे की तुम्हाला वेगळं पुरुष
तर ती 22 ग्रामपंचायतीच्या नावं वाचून दाखवतो. आले हे महिलांसाठी आरक्षित असतील, सर्वसाधारण महिला. आलेगाव, यवत, भाटगाव, देऊळगाव गाडा, बोरीवेल, सोनवडी, वाळकी, टाकळी, पेडगाव, कानगाव, कडेठाण, नानवी, बिरोबावाडी, गिरीम, खामगाव, हातवळण, लिंगाळी, नांदूर, पांढरेवाडी, वाखारी, बोरीपारधी आणि गलांडवाडी ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव राहतील. आणि या व्यतिरिक्त ज्या ग्रामपंचायती आहेत तर त्या सर्वसाधारणांसाठी उपलब्ध असतील, खुल्या असतील. आता याची यादी एक 15 मिनिटात आम्ही खाली लावून देतो, सर्वांना PDF स्वरूपात.